ती मला कळली पाहिजे. नक्की सहकार्य म्हणजे काय आहे, या सहकार्याची व्याख्या. मग आमच्या महिलेने जर सहकार्य केलं असेल, तिच्यावरती तो प्रसंग ओढवलेला आहे, ती तक्रार करायला आली, ती सहकार्य करते, मग आपण ऍक्शन त्या बाबतीत घ्यायला नको होती का? ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात घ्या. ह्या महिलांचा खूप उद्रेक म्हणजे समाज माध्यमावरती एक एक प्रतिक्रिया येतात, तुम्ही जर वाचल्या असताना मॅडम, तर खरोखर मला वाटते की एवढ्या भावना तीव्र आहेत, केवळ म्हणजे सामान्य नागरिकाच्या नाही तर महिलांच्या. सरळ सांगतात आमच्यामध्ये आणून सोडा, नाही कोर्ट नाही काय नाही, आमच्यात त्यांना घेऊन या मॅडम, तेवढे एक काम करा, तेवढे एक काम करा, पण आम्हाला कायदा सुव्यवस्था हातात घ्यायची नाही. आम्हाला एक त्यांची जी रिमांड कॉपी आहे ती रिमांड कॉपी आम्हाला पाहिजे. असा कोणता भला मोठा आजार त्याला आहे की त्या आजारामुळे त्याला जामीन झालेला आहे, त्याचा डॉक्टर कोण आहे ते पण आम्हाला मिळायला पाहिजे. अशी धंदे करत आहे त्याच्यातून त्याला म्हणजे दुसरा कोणता आजार झाला नाही ना ते पण बघायला पाहिजे. त्याचं नाव पण घ्यायला म्हणजे लाज वाटते मला. तर असं अशी जर करत असेल तर तो कदाचित आजार असेल, त्याची पण एक टेस्ट आपण करून घेऊ नाही तर त्याची. तर हा हे एक महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे आता महसूल विभागाने जी ऍक्शन घ्यायला पाहिजे ती घेतली आणि त्याला बडतर्फ केलेला आहे. पण आता कोर्टाची जी बाजू राहिली ती तुमच्या हातात आहे. तुम्ही त्याच्यात अपिलात जाणार की नाही ते आम्हाला पाहिजे. आणि तुम्ही त्याप्रमाणे, कारण काही ह्या भावना आहेत, जर शासन एवढ्या लगेच निर्णय घेते तर शासनाचे देखील तुम्ही एक भागात, तर तुम्ही कोणती ऍक्शन घेणार आहेत ते पण आम्हाला कळलं पाहिजे. हा, आणि त्यांना त्यांना सहकार्य करणाऱ्या ज्या रेखा पाटील, त्यानंतर आयोग बदलले वगैरे, हे जे काही झालं तुम्ही डायरेक्ट निधन पुढचं ते केलं, त्यामुळे ते पुढचं जरी काही घडू शकलं तर त्यांच्या बाबतीत काय ऍक्शन घेणार आहेत की असंच सोडून देणार? मॅडम, ही त्याच्या बाबतीत घडलेली पहिली घटना नाही आहे. त्याला पहिल्या वेळेला पण असं सोडून दिलं ना, म्हणून त्याला अशी सवय पडली आणि त्याने पुढचं करण्याचं धाडस केलेलं आहे. हे जर त्याला तेव्हाच सजा घडली असती ना तर हे त्याने आता केलं नसतं, हे झालं नसतं.
बरोबर आहे.
आज ती महिला आहे. मी एक दिवस तुझी तुम्ही मनस्थिती जाणून घ्या, मी घेऊन येईल तुमच्याकडे पाहिजे असेल, तिची मनस्थिती जाणून घ्या. हे बघायची आमच्या सामान्य महिलांना सवय नाही, आपल्याला नाही हो मॅडम. हे कसं आहे, लज्जास्पद आहे. तिला काय करावं काही सुचत नव्हतं. तिची जी परिस्थिती झालेली होती ना, तिने जेव्हा सांगितलं तेव्हा माझ्या अंगाला अक्षरशः शहार येत होते. आणि हे ऐकवत नाही म्हणजे ती ती घटना म्हणजे वाचताना सुद्धा म्हणजे मला मी पुढचं वाचायला सुरुवात केली. म्हणजे हा सगळ्या आहेत, म्हणजे ह्या तीव्र प्रतिक्रिया आहेत. तर त्या बाबतीत आपणाकडून जे आता पुढची जी कारवाई ती आता तुमच्या हातात आहे, ही झाली पाहिजे. आम्हाला रिमांड कॉपी पाहिजे, तुम्ही अपिलात जाणार की नाही ते आम्हाला पाहिजे. रेखा पाटीलने तिला त्यांना हे करण्याचा आणि त्याच्या आजूबाजूला जे फिरत होते ना, त्याला वाचवण्यासाठी येत होते ना, आमच्याकडे CCTV footage पण आम्ही ते त्यांचं सुद्धा त्याच्यात बाबतीत काय सोयरस होता काय ते पण जाणून घ्या. ह्या ज्या व्यक्ती त्याच्या आजूबाजूला फिरत होत्या त्या.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांना पण त्या पुढच्या वेळेला अशा कोणाला सोडवायच्या भानगडीत. मॅडम, म्हणजे आतापर्यंत आम्ही बघत होतो की एखादं सरकारी काम करण्यासाठी पैसे घेत होते, पण असे आमची इज्जत घ्यायला लागले आपल्या महिलांची, तर आपण काय करायचं? इज्जत घ्यायला लागले आणि ती बिचारी साधी भोळी शिक्षिका आणि तिच्या बाबतीत अशा प्रकारे जर घडते ते होऊ देणार नाही. परत तिला सांगतं घाबरू नको तू, म्हणजे आहे मी का तुझ्या पाठीवर हात टाकायला परत, हे सांगतोय का तो? त्यामुळे आजार झाला नाही तर त्याला आमच्यामध्ये आणून आम्हा महिलांच्या मध्ये त्यांना उभा करा. महिला ते सांगतात त्यांना कोर्टात वगैरे जाऊ नका, आपल्यामध्ये आणा, कोर्ट काय कोर्ट पाहिजे आपण सगळं करू. ते ह्या आमच्या भावना आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही निवेदन जे आहे ते महसूल मंत्र्याला आणि संरक्षण मंत्री जे आहेत त्यांना ते आम्ही दिलेलं आहे. ह्या रीतीने ज्या भागात ती घटना घडलेली आहे, जे तुमच्या हातात खूप काही होतं ते झालं नाही म्हणून आमची मात्र त्याच्यामध्ये तीव्र नाराजी आहे, तीव्र प्रतिक्रिया आहे. मी काल सरांचा फोन आला, आंधळे सरांचा, त्यांना मी सांगितलं, सर आम्हाला तुम्ही तुमची जी काही भूमिका घेतलेली आहे त्या बाबतीत आम्ही समाधानी नाही आहेत, ज्या रीतीने तुम्ही घ्यायला होता महिलांच्या बाबतीत. आणि मॅडम आज आलेलो आहोत म्हणून एक सांगतो की सर्वसामान्य माणूस म्हणजे ह्याच पोलीस स्टेशन नाही, जे जनरल मी सांगते, आल्यानंतर त्याला निदान त्याची बाजू ऐकून घ्या. अशा रीतीने हिडीस पिडीस केलं जातं ना की अन्याय झालेला आहे तरी पोलिसांची पायरी चढायला भीती वाटते आमच्या सर्वसामान्य माणसाला. खरं की नाही? महिला तर म्हणजे यायलाच तयार नसतात. 7 वेळा आम्हाला पण तुम्ही जर आम्ही किती जण बरोबर येणार आणि आम्हाला कोणाचं येतं म्हणजे काही त्यांना पाठबळ द्यायला, आणि आम्ही आल्यानंतर सांगत नाही की याच्यावर गुन्हा दाखल, दोघांना एकत्र आणून काय करता येईल हे सुद्धा आम्ही भूमिका घेत आहोत. पण आल्यानंतर निदान त्या महिलेला किंवा त्या सामान्य नागरिकाला इथे बाबा तुझी काय बाजू आहे, काय आहे, ओके आम्ही तक्रार नोंदवून घेतो, दोघांना काही बाबतीत झालेलं आहे, काही बाबतीत केलेलं आहे, आम्हाला देखील त्यावेळेला बोलावलेलं आहे. पण हे सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा झालं पाहिजे की त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला पायरी चढल्यानंतर आमच्या संरक्षणाची, आम्हाला न्याय देण्याची जबाबदारी तुमची, आम्ही तुमच्याचकडे आशेने येणार, आम्ही दुसरं कोणाकडे जाणार? ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. जर योग्य वेळी तुमच्याकडून जे आता जी अपेक्षा आहे ते जर झालं नाही तर एक मोठं आंदोलन छेडलं जाणार अशी सगळ्यांनी सांगितलंय, बरोबर आहे?